हिमायतनगरातील अभियंता, लाईनमनच्या मनमानी कारभारामुळे रब्बी हंगामात शेतकरी हैराण. विधानसभा निवडणूक मतदानावर बहिष्कार टाकण्याचा दिला इशारा. ऐन रब्बी हंगामाच्या तोंडावर महावितरण कंपनीने शेतकऱ्यांचा वीज पुरवठा खंडित करण्याचा प्रकार चालविला आहे. त्यामुळे हैराण झालेल्या तालुक्यातील वाशी येथील शेतकऱ्यांनी आक्रमक होऊन हिमायतनगर येथील महावितरण कार्यालयावर सोमवारी धडक देऊन अभियंता, लाईनमनच्या मनमानी कारभाराबाबत आक्रमक पवित्रा घेतला आहे. ग्रामस्थ व शेतकऱ्यांच्या वतीने कृषी पंपांना सुरळीत वीजपुरवठा करावा या मागणीचे निवेदन देऊन शेतकऱ्यांच्या फोनला प्रतिसाद न देणाऱ्या अधिकारी व लाईनमन यांची उचलबांगडी करावी, अन्यथा विधानसभा निवडणुकीच्या मतदानावर बहिष्कार टाकण्यात येईल असा इशारा दिला आहे. निसर्गाच्या लहरीपणामुळे हिमायतनगर तालुक्यातील शेतकरी खरीप हंगामात आर्थिक संकटात आला आहे. खरीप हंगामात झालेले नुकसान भरून काढण्यासाठी शेतकऱ्यांनी रब्बी हंगामाची तयारी करून गहू, हरभरा, सूर्यफूल, करडई आदींसह विविध रब्बी पिकांची पेरणी केली. मात्र ऐन रब्बी हंगामाच्या तोंडावर महावितरण कंपनीने अघोषित लोडशेडिंग सुरू करून शेतकऱ्यांना हैराण करून सोडले आहे. महावितरण कंपनीचे प्रभारी उपकार्यकारी अभियंता भडंगे, लाईनमपुरी यांच्या मनमानी कारभारामुळे रब्बी हंगामात शेतकरी मेटाकुटीला आला आहे. एकीकडे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सांगतात की शेतकऱ्यांना 24 तास वीजपुरवठा देण्याचा निर्णय सरकारने घेतला. मात्र महावितरणमधील अधिकारी अघोषित व मनमानी पद्धतीने लष्कर घेऊन वारंवार वीजपुरवठा खंडित करत शेतकऱ्यांना सुलतानी वागणूक देत आहेत. शेतकऱ्यांना केवळ 6 तास वीज पुरवठा केला जात असून त्यातही 3-3 तास खंडित होत असलेल्या वीजपुरवठ्यामुळे शेतकऱ्यांची पिके नुकसानीत येण्याची शक्यता वाढली आहे. रब्बी हंगामासाठी सुरळीत वीज पुरवठा होत नसल्याने शेतकऱ्यांना पुन्हा नुकसानीचा सामना करावा लागत असल्याने शेतकरी नागरिकांनी 10 नोव्हेंबर 11 रोजी थेट महावितरण कार्यालय गाठून शेतकऱ्यांना 24 तास सुरळीत वीज पुरवठा द्या अशी मागणी केली आहे. उडवा उडावीची उत्तरे देणाऱ्या लाईनमन पुरी यांना संतप्त नागरिकांनी घेराव घालत शेती पंपाला सुरळीत वीज पुरवठा देण्यास टाळाटाळ का केली जाते, शेतकऱ्यांना केवळ पैशासाठी वेठीस धरल्या जाते अशा प्रकारे खरी खोटी सुनावली आहे.
एवढ्या सगळ्या लोकांना महावितरण कार्यालयावर तुम्ही आंदोलनासारखं सगळं घेऊन आले, काय समस्या आहे आणि काय सांगा?
समस्या लाईटीचीच आहे. तर थ्री पीस लाईट आहे की नाही, वेळेवर येत नाही, काय नाही. आणि इथे जे अधिकारी आहेत ते हलगर्जीपणा करतात, ते आता आमचे जे गावकरी सांगितले त्याप्रमाणेच. आणि रात्रीच्या वेळेस काही हे थ्री पीस लाईट देऊ नये, लोडशेडिंग रात्री लावू नये, दिवसात देण्यात यावी अशी आमची मागणी आहे.
बरं, मागणी पूर्ण नाही झालं तर काय पुढचं तुमचं?
पूर्ण नाही मागणी तर मग आंदोलन करू, उपोषणाला बसू इथं. सर्व गावकऱ्यांना आम्ही उपोषणाचा इशारा देतो आहेत आणि आम्ही तसं निवेदन दिलेलं आहे आता.
आताच काही लोकांनी सांगितलं की जर समजा लाईट वेळेवर नाही मिळाली तर आम्ही निवडणुकीवर मतदानावर
हां. हो हो, बरोबर बरोबर बरोबर. जसे गावकरी जे गावकरी हा एगरी वासी आणि इथे परिसरातले माणसं सगळे म्हणून आम्ही बहिष्कार टाकण्याचा आमचा पुरा संकल्प आहे.
बहिष्कार टाकणार आम्ही.
तर घेताना आले ते.
शेतकरी म्हणून तुम्ही लाईटसाठी आता आले, काय समस्या आहे काय नाही?
हा, समस्या काय बापू, शेतातल्या रब्बीचं बी सगळं मुंग्याने खाऊन घेतलं, आणखीन वाळून चाले निघालेलं. 4 दिवस झालं लाईन नाही. मागे 1-2 वेळा इथं आलो होतो आम्ही, साहेबाला विनंती केली भडंगे साहेबाला, तर यापुढं असं होणार नाही म्हणले त्यानं. पण त्याच्या पलीकडे आता समस्या आहे आमची. पहिले तरी चांगलं बोललेत, पण आता तो बिलकुल बोलायला फोनच तुला तयार नाही. म्हणल्यासारखं जर अचानक काही ना काही जर खोटं लाईन झालं त्याचे जिम्मेदार कोण राहील? का शेतकरी राहील की हे जिम्मेदार राहतील? म्हणून आमची इच्छा आहे की लाईट आम्हाला वेळच्या वेळेला त्याने द्यावं. वेळ.
मामा, कोण्या गावचे शेतकरी आहात आणि काय समस्या आहे तुमच्या महावितरण?
आम्ही शेतकरी वाशी येथील सर्व शेतकरी बांधव या ठिकाणी आलो आहेत. लाईट सप्लाय आमच्या इथे 3-4 दिवसापासून लाईट सप्लाय नाही. रब्बी पेरण्या झालेल्या आहेत, सगळं मुंग्या खाऊन घेतात आमचं सर्व, मका असो गहू असो. यांना वारंवार आम्ही सूचना देऊन सुद्धा आमचे फोन सुद्धा उचलायला तयार नाहीत. या ठिकाणचे जे साहेब आहेत भडंगे साहेब आणि लाईनमॅन आमच्या इकडे जे पुरी साहेब आहेत हे सुद्धा फोन उचलायला तयार नाहीत. एखाद्या वेळेस एखादा दुर्घटना जर झाली तर कसं होणार शेतकऱ्यांचं या, कारण तारे एवढे लोंबलेले आहेत आमच्या भागामध्ये की जमिनीला 4-5 फुटापर्यंत अंतर आहे त्या ताराचं. एखाद्या वेळेस जरी फोन केला तर एक फोन उचलायला तयार नाहीत, येऊन झाडाखाली झोपी चाललेत.
काही घटना कोण जिम्मेदार आहे?
हे आम्हाला शेतकऱ्याचं काय आहे, दिवसा लाईट देतो म्हणून मुख्यमंत्री साहेब सांगतात आणि या ठिकाणी आम्हाला लाईट दिवसा सोडा पण रात्री नाही आणि दिवसाही नाही. 8-8 10-10 4 दिवस झाले लाईट नाही आहेत.
तर काय मागणी आहे तुमच्या?
मागणी काय नाही, आम्हाला लाईट सुरळीत पाहिजे, नाहीतर आम्हाला येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीवर 4 ते 5 गावाचा बहिष्कार पडणार आहे मतदानावर.
आता दिवसा
याच्यावर काय तोडगा साहेबांनी काढावा आणि यातल्या जे कर्मचारी हलगर्जीपणा करायलेत त्यांची तात्काळ बदली करण्यात यावी.
आम्हाला दिवसा.